संगतीत गेला, दारू पिणाऱ्या मित्राच्या संगतीत जर गेला, तो म्हणतो, बाबा आज योगायोगाने माझ्याबरोबर हॉटेलमध्ये आला तर थोडी तरी घे माझ्यासारखी. म्हणतो, नको रे, कधी घेतली नाही. अरे जास्त नको, थोडी तरी. अरे नको रे, कधी घेतली नाही. अरे जास्त नको, चवीपुरतं एखादं झाकण. याच्या आग्रहास्तव एक झाकण, दोन झाकण, तीन झाकण, मग झाकणं पिता पिता नंतर रोज एक लागते. याला काय म्हणतात माहिती आहे ना? आ हुशार आहात तसे तुम्ही. मग याला कारण का संगत कोणाची? वाईट माणसाची संगत जर केली तर तो वाईटाच्या मागे जातो. पण तो जर दारू पिणारा मनुष्य असेल, एखाद्या वारकऱ्याच्या संगतीत गेला, आळंदीला गेला, पंढरपूरला गेला, कीर्तनाला गेला, भजनाला गेला, नंतर तो म्हणतो, अरे मला सुद्धा तुझ्यासारखी माळ घालायची. याला म्हणतात संगत. म्हणून शक्यतो माणसानं वाईटाची संगत करण्यापेक्षा जी माणसं तुम्हाला आम्हाला चांगल्या संगतीने आपल्या शेवट गोड करतील अशा माणसाच्या संगतीमध्ये जा. कारण महाराजांनी म्हटले, संत महात्म्यांच्या अर्धक्षण घडता संताचे संगती तेने होई शांती महत पापा. संताची अर्धक्षणाची संगती सुद्धा फार महत्वाची आहे. अर्धक्षण जरी माणसाला संताची संगत मिळाली ना, त्याच्यात तुमचा आमचा उद्धार आहे. उदाहरण म्हणून सांगते, एक दिवस एक साधू महाराज गंगेच्या किनारी स्नान केलं आणि गंगेच्या किनारी देवाचं ध्यान करत बसले होते. तेवढ्यात तिथल्या राज्यातला राजा साधू महाराजांच्या पाठीमागे आला. साधू महाराज नेमका करतायत तरी काय, कुठल्या देवाचं ध्यान करतायत, म्हणून त्या ठिकाणी तो राजा साधूंच्या पाठीमागे उभा होता. आणि तेवढ्या समोरच्या गंगेमध्ये एक बगळा पाण्यात चोच बुडवायचा, दगडावर घासायचा, पाण्यात चोच बुडवायचा, दगडावर घासायचा. बगळ्याला पाहिलं आणि साधू महाराजांच्या तोंडून शब्द आले, अरे बगळ्या, अरे घीस घीस कर तीखी करे, ऊपर लगाया पाणी, जिस कारण तुम तिखी करे वो सब हम जानी. बगळ्या, घासून घासून चोच तीक्ष्ण करतो, हे कशा करता करतो ना हे मला पूर्णपणे माहीत आहे. हे साधूचं वाक्य राजाने ऐकलं. साधूचं वाक्य आहे, संताचं वाक्य आहे, म्हणून राजा रात्रंदिवस तेवढंच वाक्य बोलू लागला, घीस घीस करे तिखी करे, ऊपर लगाया पाणी, जिस कारण तुम तिखी करे वो सब हम जानी. आणि तेवढ्यात गंमत अशी झाली, राजाच्या राणीनं राजाला मारण्याकरता अनेक प्रकारचे डावपेच केले होते, पण राजाचं काही त्या ठिकाणी मरण त्याला येईना. म्हणून राणीनेच आपल्या राज्यातल्या न्हाव्याला सांगितलं, न्हाव्या तू आज काय करायचं, राजाची दाढी करायच्या निमित्ताने राजवाड्यात यायचं आणि आज तू काय करायचं, राजाची दाढी करता करता त्याची मान कापायची. न्हावी घाबरला. न्हावी म्हटला, राणी साहेब, राजे साहेबांना माहिती पडलं तर माझीच अगोदर मान कापेल, तुला जर जगायचं असेल तर माझा आदेश तुला पाळावाच लागेल. राणीच्या म्हणण्यानुसार न्हावी दादा त्या ठिकाणी राजवाड्यात आले. राजेसाहेब खुर्चीत बसले. आता दाढी करता करता राजाची मान कापायची. पूर्वीच्या काळी दाढी करण्याकरता वस्तारा असायचा. आता दाढी करता करता मान कापायची म्हटल्यावर वस्तारा कसा पाहिजे, जरा धारदार पाहिजे. म्हणून तो न्हावी दादा काय करायचा, पाण्यात वस्तारा बुडवायचा, हातावर घासायचा, पाण्यात बुडवायचा, हातावर घासायचा. तेवढ्यात राजा म्हटला, अरे न्हावी दादा, अरे घी सगी सकर तिखी करे, ऊपर लगाया पाणी, जिस कारण तुम तिखी करे वो सब हम जानी. घासून घासून वस्त्र तीक्ष्ण करतो, हे कशा करता करतो हे मलाही माहित आहे. हे वाक्य कुणाचं होतं? साधूचं.
साधू.
पण न्हाव्याला वाटलं मलाच म्हटला की काय. न्हावी म्हटला, राजेसाहेब तुमच्या पाया पडतो, याच्यात माझं काहीच नाही, हा सगळा तुमचा राणीचा डाव आहे.
राजा म्हटला, अरे दाढी करता करता तुला काय झालं? राणीचा डाव. आता मला खरं सांग, नेमका काय राणीचा डाव आहे? आणि मग त्यांनी सांगितलं की राजेसाहेब, तुमच्या राणीनं आदेश दिला होता की आज तू काय कर, राजाची दाढी करता करता मान कापायची, म्हणून मी त्या ठिकाणी वस्त्राला धार लावत होतो. माझा दृष्टांत संपला. सांगायचं तात्पर्य एकच आहे का त्या दिवशी त्या राजाने त्या साधूचं वाक्य जर ऐकलं नसतं तर कदाचित आज त्या राजाची मान कापली गेली असती. पण अर्धक्षण घडता संताचे संगती, तेने होय शांती महत पापा. म्हणून खरं सुख आहे संगत चांगल्याची करण्यामध्ये. म्हणून एखाद्यानं मोठा बंगला बांधला, मोठी गाडी घेतली, भरपूर पैसा आला, लोक म्हणतात तो सुखी झाला. पण माझं एकाच वाक्य लक्षात ठेवा, माणसाकडे जेवढा पैसा जास्त तेवढं माणसाला दुःख जास्त. रामदास स्वामींनी गोड वर्णन केले, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. या जगात कोणी सुखी नाही. आपल्याला असं वाटतं, अरे, अरे माझ्या शेजारचा फार सुखी, मी फार दुःखी. एका गावात शेजारी शेजारी दोन घरं होती. त्या दोन घरांची कंडिशन अशी, एका बाईचा नवरा घरामध्ये आला का दोघा नवरा बायकोची सारखी भांडण, त्यांच्यामध्ये शिवाय बोलणंच नाही. आणि दुसऱ्या बाईचा नवरा असा होता, तिचा नवरा घरामध्ये आला, त्या घरातून फक्त फक्त हसण्याचाच आवाज यायचा. ही बाई म्हणायची, कुठून माझ्या नशिबाला पडला, घरात आला की सारखा भांडतो, सारखा शिव्या देतो. तिनं ठरवलं, आता खूप दिवस नवऱ्याचा त्रास सहन केला, आता शासनानं आपल्याला 50% आरक्षण दिलंय, म्हटली आता इथून पुढे नवऱ्याला घाबरायचं. किती जोरात नाही म्हटल्या बघा, आवाज आहे का? म्हटली आता घाबरायचंच नाही. आज नवरा घरामध्ये आला, सवयीप्रमाणे संध्याकाळी नवरा घरात आला, त्यानं भांडायला सुरुवात केली. ही म्हटली, का हो घरात आले की सारखे भांडता, सारखे शिव्या देता, तुम्हाला हसताच येत नाही का? जरा शेजारच्या घरात जा आणि तुमच्या मित्राचा हसायचा आदर्श घेऊन या. याला वाटलं, अरे खरंच आम्ही दोघे नवरा बायको सारखे भांडतो. तो त्यांच्या घरात गेला आणि म्हटला, मित्रा अरे आम्ही दोघे नवरा बायको सारखे भांडतो, तुम्ही दोघे सारखे हसता, हसण्यासाठी करता तरी काय, आम्हाला सांगा म्हणजे आम्ही पण हसत जाऊ. तो म्हटला, तुला ऐकायचंय? हाय ते बरे. म्हटलं, कसं आहे ना, तुम्ही दोघे भांडता, आम्ही दोघे हसतो, याला कारण एकच आहे. म्हटलं, माझं आणि माझ्या बायकोचं भांडण झालं का माझी बायको माझ्या पाठीमागे लगेच लाटणं घेऊन लागते, चपात्या लाटायचं. ती लाटणं घेऊन पाठीमागे लागली का मी जोरात पळतो, मी पळालो, ती मला लाटणं फेकून मारते, लागलं का ती हसते आणि हुकलं का मी हसतो. म्हटलं आपलं बरं आहे, तुमची लाटण्याची मारा म्हणजे आमच्या कमीत कमी शिव्या तरी. म्हणजे आपल्याला असं वाटतं त्यांचा संसार त्यांचा प्रपंच सुखाचा आहे, कोणाचाही संसार कोणाचाही प्रपंच सुखाचा नाही. कारण महाराजांनी म्हटले, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे.
आहे संसार नाही कोठे
आणि म्हणून महाराजांनी म्हटले, खरं सुख आहे संतांची संगत करण्यामध्ये. नामदेव महाराज म्हणतात, देवा आपणा पारिखे नाही तेथे.
नाही
नामदेवराय म्हणतात, पारख म्हणजे ओळख. नामदेवराय म्हणतात, देवा मी तुला ओळखलंच नव्हतं. पंढरपूरच्या रावळातील 3.5 फूट उंचीचा पांडुरंग एवढीच माझी तुझ्याबद्दल संकुचित कल्पना होती. पण संत महात्मे तुम्हाला आम्हाला ज्या देवाचं नामचिंतन करायला सांगतात तो देव कुठे राहतो? जंबू या दीपा माझी एक पंढरपूर गाव, धर्माचे नगर देखा विठू पाटील त्याचे नाव. चला जाऊ तीर्थाया, काही भोजन पानाया. चला जाऊ तीर्थाया, काही भोजन पानाया. विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो. विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो. संत महात्मे ज्या देवाचं नामचिंतन करायला सांगतात तो देव कुठे राहतो? जंबूया दीपा माझी एक पंढरपूर गाव. सप्तद्वीपांपैकी पहिलं दीप म्हणजे जम्बूदीप. त्या दीपात माझा पांडुरंग परमात्मा राहतो. पण नामदेवराय म्हणतात, देवा मी तुला ओळखलंच नव्हतं. पंढरपूरच्या गावातील 3.5 फूट उंचीचा पांडुरंग एवढीच माझी तुझ्याबद्दल संकुचित कल्पना होती. पण ज्या वेळेला मला माऊलीची संगत लाभली ना, त्यावेळेला संपूर्ण चराचरामध्ये एकच परमेश्वर आहे असा मला अनुभव आला. सर्वाभूती पाहे एक वासुदेव पुसून आठाव अहंतेसा. नामदेव महाराज म्हणतात तो अहंकार आज माझा गळून पडला. कारण नामदेवराय म्हणतात मला अजून तो प्रसंग आठवतोय का ज्या वेळेला मी उत्तर भारतातून तीर्थयात्रा करत करत गोकुळ, मथुरा, वृंदावन, प्रयाग, कुरुक्षेत्र करत करत ज्या वेळेला आम्ही सौराष्ट्रामध्ये सोमनाथाजवळ आलो, औंढ्या नागनाथाच्या जवळ आलो, त्या ठिकाणी मोठं मैदान होतं. रात्री नामदेवरायांचं कीर्तन ठरवलं. कीर्तन इतका समाज जमला होता. नवे नवे नामदेव महाराजांचं कीर्तन ऐकण्याकरता स्वर्गातून 23 लाख देव खाली आले होते आणि त्याच कीर्तनामध्ये माझे पांडुरंग परमात्मा नाचत होते. नाचता नाचता रंग कीर्तनी भरला, प्रेमाचे छंदे, प्रेमाचे छंदे, विठ्ठल नाचू लागला. नामदेव कीर्तन करी.
नाचता नाचता रंग कीर्तनी भरला, प्रेमाचे निछंदे विठ्ठल नाचू लागला. त्या कीर्तनात माझे देव नाचत होते, नामदेव महाराज कीर्तन करत होते. अनेक संत मंडळी पाठीमागे उभी होती, त्यांच्यामध्ये आमची जनाबाई होती. पाठीमागे डोळे लावणी उभी ती जणी. कबीर महाराज पखवाज वाजवत होते. नामदेव महाराज कीर्तन करतायत, अनेक संत मंडळी समोर आहेत, अनेक देव समोर आहेत. कीर्तन इतकं रंगात आलं, इतकं रंगात आलं, देव कीर्तनामध्ये नाचतायत. अक्षरशः नाचता नाचता माझ्या देवाची फजिती झाली. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. सावध होई देव, सावध होई देव, ऐसा बोले कबीर, ऐसा बोले कबीर. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, देवाचा पितांबर गळला. देव भानावर नाही तरीही देव नाचतायत. साधू या संतांनी देवाला धरिले मनगटी, काय झाला म्हणून दचकला जगजेठी. अचानक हात धरला, देव घाबरले. काय झालं? कबीर महाराज म्हटले, देवा तुमचा पितांबर गळलाय. इतकं कीर्तन रंगात आलं होतं. रात्री 9ला कीर्तन सुरू झालं, पहाटे 4 वाजले तरी कीर्तन चालूच. आणि त्या मंदिरामध्ये काही ब्राह्मण ज्या टायमाला पूजा करण्याकरता आले, बघतो तर काय, मंदिरात जायला रस्ता नाही. ओरडले, महाराज आम्हाला मंदिरामध्ये पूजा करायला जायचंय, जायला रस्ता नाही, ही काय कीर्तन करण्याची जागा आहे का? तिकडं मंदिराच्या मागे जाऊन तुमचं कीर्तन करा. कर्मठ ब्राह्मण होते ते. आमचे संत हे शांत स्वभावाचे असतात. नामदेवराय तिथून निघाले, मंदिराच्या मागे गेले. मंदिराच्या मागे त्या ठिकाणी सगळे देव गेले, संत गेले आणि पुन्हा मंदिराच्या पाठीमागं कीर्तन सुरू झालं. देव त्या ठिकाणी नामदेवराय कीर्तन करू लागले, संत मंडळी गाऊ लागली, कबीर महाराज पखवाज वाजू लागले, देव नाचू लागले. अरे त्या औंढ्या नागनाथ देवाला सगळं पडलं. आज 23 लाख देव माझ्या घरी पाहुणे आलेत. स्वतः पांडुरंग परमात्मा माझ्या घरी पाहुणा आलाय. अनेक संत मंडळी माझ्या घरी पाहुणे आलेत. ब्राह्मणांनी त्यांचा अपमान केलाय, सगळे माझ्या मंदिराच्या पाठीमागे गेलेत. आता मला असं बसून चालणार नाही. अरे आमच्या औंढ्या नागनाथ देवाने काय केलं? फिरविले राऊळ जगा माझी ख्याती. फिरविले राऊळ जगा माझी ख्याती.
फिरविले राऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला. त्या औंढ्या नागनाथ देवाने देखील त्या ठिकाणी आपलं तोंड पुन्हा नामदेव महाराजांच्या कीर्तनाकडे फिरवलं. आजही औंढ्या नागनाथला जाऊन बघा, महादेवाचं मंदिर कुठे महादेवाचं नंदी कुठे असतं मंदिराच्या समोर, पण तिथला नंदी आज मंदिराच्या पाठीमागे आहे, कारण त्या देवाने तोंड फिरवलं. दृष्टांत संपला. नामदेव महाराज म्हणतात, अरे औंढ्या नागनाथ देवाने तोंड फिरवलंच फिरवलं, पण निर्जीव दगडाचं मंदिर सुद्धा फिरलं. हे कुणाच्या कृपेने झालं? संताच्या. म्हणून नामदेवराय म्हणतात, बाबांनो मी तुम्हाला एक नाही तर दोन्ही हात वर करून सांगतो, आत्ताच्या कलियुगामध्ये संगत करायची आहे, साधूची करा, संताची करा, कारण या कलियुगामध्ये संताच श्रेष्ठ आहेत, अभंगाचे दुसरे.
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू थोर जाना,
साधू थोर जाना, साधू थोर जाना, कलियुगे साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना. एकदा नाही तीनदा म्हटलंय या कलियुगामध्ये साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. नामदेव महाराज म्हणतात, तुमचा आमचा जन्म ज्या कलियुगामध्ये झालाय ना, या कलियुगामध्ये आपला उद्धार साधू महात्मे करतील, संत महात्मे करतील. मग साधू महात्मे आपला उद्धार का करतील? तर महाराजांनी म्हटलंय, संताविन प्राप्ती नाही, संताशिवाय तुम्हाला देवाची प्राप्ती होणार नाही असं अनेक वेदांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय. संताचे पाय धरल्याशिवाय तुम्हाला भगवंताची प्राप्ती होणार नाही. म्हणून पूर्वीच्या काळचे साधू आणि आत्ताच्या काळचे साधू, साधू साधूंमध्ये सुद्धा फरक आहे. म्हणून साधू या शब्दाचा अर्थ काय? ज्यानं सहा धुवून टाकले. सहा म्हणजे काय? काम, क्रोध, लोभ, मत्सर, दंभ, अहंकार, षडविकार ज्यानं धुतले, ज्याचे संपले, त्याला म्हणतात साधू. आणि म्हणून महाराजांनी म्हटले पूर्वीच्या काळचे साधू. पूर्वीचा एक काळ असा होता की पूर्वीच्या काळी पहाटे पहाटे आपल्या गावात एक वासुदेव यायचा. त्याच्या नामचिंतनानं आपल्या गावाचं नाही तर सगळं आभाळ दुमदुमून जायचं. उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. सूर्या संध्या ईर्ष्या भरतोय अंधार अंधार, उजेड केला घेतो मन बेजार गा बेजार. पापाच्या घोर हुरक्याई पडती या भारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. कोंबडा बोलतो ग, कोंबडा बोलतो ग, उगवतीच्या डोईवरी तुरा सूर्याचा डोलतो ग. नारायणाचा रूप घेऊन धरतीला धरतीला, वीर सरीन चांद स्वरूप वीर केला केला. ही चित्त कल्याण पायी असावी सारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
सयानो जाऊ पाण्याला बायानो, सयानो जाऊ पाण्याला बायानो. कृष्ण वाजवी पावा ग बावल्या
कृष्ण वाजवी पावा ग
कृष्ण वाजवी पावा ग बावल्या.
कृष्ण वाजवी पावा ग बावल्या.
तुमच्या आधी पाखरं उठली घरट्यात घरट्यात, गाई वासरं बैल गाडी गोठ्यात गा गोठ्यात. कृष्णाचं रूप हे आलं साधून दारी. आणि गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
दाड पावलं, दाड पावलं, वासुदेवाला दाड पावलं, दाड पावलं, दाड पावलं, वासुदेवाला दाड पावलं. अशा प्रकारे वासुदेव पहाटे पहाटे आपल्या गावात यायचा, त्याच्या नामचिंतनानं आपल्या गावाचं नाही तर सगळं आभाळ दुमदुमून जायचं. आणि म्हणून पूर्वीच्या काळचे जे काही लोक होते, पूर्वीच्या काळचे जे काही संस्कार होते ते चांगले होते, पूर्वीच्या काळचे साधू चांगले होते. पण आत्ताच्या काळामध्ये साधू जर पाहायला गेलो तर आत्ताच्या कलियुगामध्ये साधू झाले, पण कसे ऐसे कैसे झाले बंधू, कर्म करुणी म्हणती साधू, अंगाला वनिया राख, डोळे झाकुणी करती पाप. आत्ताच्या काळामध्ये साधू झाले, पण कशा करता? पोटासाठी संत झाले कलित बहुत. आपलं पोट भरण्याकरता अनेक संत महात्मे झाले, पण त्या खोट्या साधूंच्या पाठीमागं लागू नका. आणि जर लागलात तर काय होतं, तुम्हाला उदाहरण म्हणून सांगते. एका गावात एक साधू महाराज फिरत फिरत आले होते. तो गाव जरा बऱ्यापैकी श्रीमंत होता. साधू महाराज त्या गावातच थांबले. साधू महाराजांनी सांगितलं, वेदाचं, शास्त्राचं, पुराणाचं, गीतेचं, भागवताचं, ज्ञानेश्वरीचं सगळं ज्ञान मला आहे. बरं, तुमच्या गावात बसल्या बसल्या जगात काय चालतं हे मला कळतं. 1 लाखाचे 2 लाख करतो, 2 लाखाचे 4 लाख करतो, पैसा कोणाला नको आहे? मग तुम्हाला सांगते, ते बंधू साधू असेच असतात. जर कधी आले तर लक्षात ठेवा, तुम्हाला म्हणतात 1 लाख द्या, 2 लाख देतो. आपल्याला 1 लाखाचे 2 लाख देतात, नंतर 2 लाखाचे 4 लाख देतात. आपण त्याला 4 लाख दिले तो आपल्याला 8 लाख देतो. एक दिवस आपण त्याला 50 लाख दिले, लोकांचे पैसे गोळा केले का साधू फरार. असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. तो साधूही तसाच होता. आणि त्या साधूवर इंजिनियरची श्रद्धा बसली. तो इंजिनियर घरी गेला आणि बायकोला म्हटलं, अगं आपल्या गावात इतके चांगले साधू आले, तितके संत महात्मे आलेत का त्यांना वेदाचं, शास्त्राचं, पुराणाचं ज्ञान आहे. बरं, इथं बसल्या बसल्या गावात काय चालतं, जगात काय चालतं हे त्यांना कळतं. त्या इंजिनियरची बायको म्हटली, तुम्ही काही म्हणा, पण माझा काय त्या बंधू साधूवर विश्वास नाही. इंजिनियर म्हटला, अगं तू त्यांचं दर्शन घ्यायला चल, मग तुला कळेल. ती म्हटली, अजिबात नाही, माझा काय त्याच्यावर विश्वास नाही. कारण त्या इंजिनियरची बायको म्हणजे एका कट्टर वारकऱ्याची मुलगी होती आणि वारकरी संप्रदायातील माणसं सहसा भोंदू साधूवर विश्वास ठेवत नाही. तिने सांगितलं, मी विश्वास ठेवणार नाही. म्हटली ठीक आहे. मग संध्याकाळी असं करतो, त्या साधूंनाच मी आपल्या घरी भोजन करण्याकरता आणतो. आता आणतो म्हटल्यानंतर तिने सांगितलं, ठीक आहे, साधू महात्म्यांना आपल्या घरी घेऊन या, त्यांच्याकरता मी पक्वान्न त्या ठिकाणी तयार करते. संध्याकाळच्या टायमाला नवऱ्यानं त्या ठिकाणी साधू महाराज आले, गावातली 4-5 प्रतिष्ठित मंडळी महाराजांच्या पाठीमागं आली आणि तिनं महाराजांकरता सुंदर पाची पक्वान्नाचं भोजन तयार केलं. पाची पक्वान्नाचं भोजनाबरोबर तिनं साधू महाराजांकरता भजे काढले होते.
भजे माहिती आहे ना? तोंडाला पाणी येऊ द्यायचं. बाबा म्हटले पाणी सुटलं, तोंडाला पाणी येऊ द्यायचं नाही. तिनं सुंदर असे भजे काढले होते. पण तिनं असं ठरवलं, साधू महाराजांना जर इथं बसल्या बसल्या जर जगातला दिसतं, आज साधू महाराजांची परीक्षा घ्यायची, साधू नेमका खरा आहे की खोटा आहे. बरं, ताटा वाढताना असं करायचं, महाराजांचे जे काही भजे आहे ना ते भजे भाताच्या खाली लपून ठेवायचे. कुठं? भाताच्या खाली. संध्याकाळच्या टायमाला महाराज आले, ताटं वाढण्यात आली आणि त्या ठिकाणी ताटं वाढले. सगळ्या ताटांमध्ये भजे होते. महाराजांच्या ताटामध्ये भजे होते का?
नाही.
तुम्ही झोपले वाटतं.
होते.
आ होते.
होते होते भाताखाली.
कुठं होते? जागे हात. कुठे होते? भाताच्या खाली होते. ताटं वाढण्यात आली, ताटाभोवती पाणी फिरवलं, महाराजांनी डोळे झाकले आणि महाराज जोरात म्हटले, हाड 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 हाड. इंजिनियर म्हटलं, महाराज आजूबाजूला कुठं कुत्रे नाही काय नाही, हाड हाड कोणाला म्हणालात? म्हटलं कसे नाही साहेब, ज्या टायमाला मी डोळे झाकले त्या टायमाला मला असं समजलं का पंढरपूरच्या महाद्वारामध्ये कुत्रे शिरलेत आणि ते कुत्रे मी इथं बसल्या बसल्या हकलले. बाई म्हटले आता खरी परीक्षा आहे. साधू महाराजांनी डोळे उघडले, इंजिनियरचं लक्ष गेलं महाराजांच्या ताटाकडे. इंजिनियरनी पाहिलं सगळ्यांच्या ताटामध्ये भजे होते, पण महाराजांच्या ताटात भजे मात्र
होते होते.
इंजिनियरले काय पाहिलं? महाराजांच्या ताटात भजे इंजिनियरला दिसले नाही, महाराजांच्या ताटात भजे नाही. तो म्हटला काय ग, महाराजांना भोजना करता बोलवलं, सगळ्यांना भजे वाढले, महाराजांना वाढले नाही, महाराजांचा अपमान केला, मुद्दाम केलंस तू. बायकोला जे मारण्याकरता धावला ना, साधू महाराज म्हटले थांबा साहेब, बाई विसरले असतील, बाई जरा दुसरी भजे घेऊन या. बाई म्हटले थांबा महाराज, जगाला फसू शकता, अहो आता तुम्हाला माझ्या समोर इथं बसल्या बसल्या पंढरपूरच्या गावातले कुत्रे जर दिसले तर भाताखालचे भजेच कसे दिसले नाही. याला म्हणतात भोंदू साधू. म्हणून महाराजांनी म्हटले खरा संत कुणाला म्हणतात की ज्याच्याजवळ दया क्षमा शांती हे गुण असतात त्याला म्हणतात खरा साधू. संत तोची जाना जगी, संत तोची जाना जगी, मना
दया क्षमा
महाराजांनी म्हटले संत तोची जाणा जगी, दया क्षमा ज्याची अंगी. ज्याच्याजवळ दया क्षमा शांती हे गुण असतात त्याला म्हणतात खरा संत. म्हणून महाराजांनी म्हटले संताची संगत करा, साधूची संगत करा. या काळामध्ये साधू थोर आहेत, संत थोर आहेत. आपण जर संत पाहिले तर संत वामन बाबा, संत वामन भाऊ आणि संत भगवान बाबा यासारखी संत मंडळी आपल्या परिसरामध्ये या महाराष्ट्राला मिळाली, हे आपलं खरंच मोठं भाग्य आहे. कारण वामन बाबांची, वामन भाऊंची आणि भगवान बाबांची कृपा जर आपण पाहिली तर या परिसरावर आणि या महाराष्ट्रावर आज इतकी मोठी कृपा त्यांची आहे का बैसोनी पाण्यावरी वाची ज्ञानेश्वरी, इतकी ताकद त्या संत महात्म्यांमध्ये होती. म्हणून हे संत महात्मे तुमचा आमचा प्रत्येकाचा उद्धार करणार आहेत. निश्चितच आपण मनापासून जर त्या संतांची भक्ती केली तर ते संत आपण समुद्राच्या अलीकडे आहोत आणि समुद्राच्या पलीकडे नेणारे आहेत ते तुम्हाला संत महात्मे. त्या संतांचं नामचिंतन जर केलं, त्यांची संगत जर केली तर ते निश्चितच तुम्हाला आम्हाला समुद्राच्या पलीकडे नेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संगतीला फार महत्व आहे. जीवन जगत असताना माणसानं व्यसनापासून थोडंसं बाजूला राहा. आणि काही काही लोक खरंच ही जी लोक दारू वगैरे पितात ना, वाईट लोकांची संगत करतात, त्याच्यामुळे काय होतं तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगते. एक दिवस एका माणसाला आपल्या काही मित्रांना पार्टी द्यायची होती आणि तो आपल्या मित्रांना म्हटला, बघा आज रात्री 12 वाजता मी तुम्हाला बरोबर पार्टी देतो. म्हणे 12-1 वाजता म्हणे पार्टीचा टाइम आहे का, तुला काय करायचंय, 12-1ला पार्टी देणार. म्हटले कशाची? म्हटले कसं आहे ना, माझ्या बायकोनं कालच तिच्या माहेरून चांगली मोठी शेळी आणली. शेळीच म्हणतात ना तुमच्याकडे का बकरी?
बकरी.
बरं, तुम्ही म्हणाल ते चांगली मोठी बकरी आणलेली आहे आणि मग त्या ठिकाणी मागितली, प्रेमानं बायको देणार नाही. माझी बायको मुलं झोपले का रात्रीच्या टायमाला मी ती बकरी बरोबर चोरून आणणार. म्हटलं ठीक आहे. आता रात्रीच्या टायमाला याला वाटलं माझी बायको मुले झोपले की काय, पण बायकोला माहित होतं माझा नवरा दारुड आहे, दारुडे माणसं घरातून पैसा बायकोचं सोनं कधी नेऊन विकून त्याची दारू पितील याची गॅरंटी, म्हणून ती बिचारी कधी झोपत नव्हती. आणि तिला माहित होतं एक दिवस माझी बकरी चोरीला, तिचं लक्ष फक्त खिडकीतून त्या बकरीकच असायचं. आता रात्रीच्या टायमाला 1 वाजता याला वाटलं माझी बायको मुली झोपली काय, हा गुपचूप गोठ्यामध्ये गेला, त्यानं ती बकरी घेतली, नेली, तिची पार्टी बिर्टी केली. सकाळी उठला, आंघोळ बिंघोळ केली, गोठ्यामध्ये गेला, बघतो तर काय, गोठ्यामध्ये बकरी तशीच. बायकोला म्हटलं काय ग, गोठ्यामध्ये बकरी तशीच कशी काय? बायको म्हटली अहो त्या बकरीचा मारू द्या, पण रात्री 1 वाजता गोठ्यातून तुम्ही कुत्र्याला कुठं घेऊन गेले होते? कुत्र्याचीच पार्टी केली आणि मग लागला उलट्या करायला. नंतर करून काय फायदा आहे का? म्हणून एखाद्या गोष्टीचं वर्म चुकल्यानंतर दुःख भोगावं लागतं. तसं संगत करताना चांगल्या माणसाची करा, वाईटाची करू नका. वाईटाच्या संगतीत जर गेलात तर तुमची देखील अशीच फजिती झाल्याशिवाय राहणार. म्हणून महाराजांनी म्हटले साधू थोर जाणा, साधू थोर जाणा. काही साधकांनी नामदेवरायांना प्रश्न केला, नामदेवराय कीर्तन सुरू झाल्यापासून म्हणतात साधू थोर जाणा, संत कुणासारखे श्रेष्ठ आहेत, संत आमचा अंगीकार करतील का, संत आम्हाला जवळ घेतील का? नामदेवराय म्हणतात संत इतरांच्या कल्याणाचा विचार करतातच करतात, पण ज्यांनी त्यांना त्रास दिला, ज्यांनी त्यांचा छळ केला, त्यांच्या कल्याणाचा विचार देखील त्या आईच्याच मायेनं करतात. आणि म्हणून तर संपूर्ण जग आजही माझ्या ज्ञानोबारायांना माऊली या नावानं ओळखतं. संन्यासाची बोल म्हणून त्यांचा किती छळ केला म्हणून सांगू, तो प्रसंग आठवला, अंगावर शहारे येतात, डोळे अश्रूंनी भरतात. ज्यांच्या ओठावरचे दूध वाळलेलं वाळले तोच त्यांच्या माता पितांना देहांताची शिक्षा दिली. त्यांच्या झोळीमध्ये शिळ्या भाकरीचे तुकडे टाकले नाहीत, परंतु शेण आणि दगड टाकले. स्वतःच्या घरातून तांब्यावर पाणी दिलं नाही, इंद्रायणीवर देखील पाणी भरू दिलं नाही, मांडे भाजण्याकरता स्वतः भांड दिलं नाही, पण कुंभाराने दिलेला खापर हिसकावून घेऊन ते मुक्ताईच्या तोंडावर गाल सुजेपर्यंत मारलं. पण इतका दिलेला त्रास माझ्या ज्ञानोबारायांनी एकाही अभंगात एकाही ओवीमध्ये व्यक्त केला नाही. उलट जगाच्या कल्याणाची भीक मागितली. काय सांगितलं, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. ज्ञानोबाराय म्हटले खळ म्हणजे वाईट. ज्यांनी ज्यांनी माझं वाईट केलं ना, अशा सगळ्या वाईटांचं कल्याण हो. आमचे संत महात्मे जगावर प्रेम करताना, विश्वावर प्रेम करताना आपल्या शरीराचा कधी विचार करत नाही.